ट्रान्सफॉर्मरवर दुरुस्तीवेळी विजेचा जोरदार धक्का लागून एका महावितरणाच्या कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू, तर तिघे गंभीर जखमी. शुक्रवार दिनांक तीस मे रोजी सकाळी नऊच्या सुमारास विरार पश्चिमेकडील अर्नाळा परिसरातील धसपाडा येथे ट्रान्सफॉर्मरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता. याबाबतची माहिती महावितरणाला मिळाल्यानंतर या ट्रान्सफॉर्मरच्या दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. यावेळी चार कर्मचारी या ट्रान्सफॉर्मरवर दुरुस्तीचे काम करत होते. मात्र अचानक विद्युत प्रवाह प्रवाहित झाला आणि या चारही कर्मचाऱ्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. या तिघे कर्मचारी खाली फेकले गेले व गंभीर जखमी झाले. तर जयेश घरत हा कर्मचारी ट्रान्सफॉर्मरवरच अडकून पडला व त्याचा यात जागीच मृत्यू झाला. खरं म्हणजे जयेश घरत हा टेनिस क्रिकेटचा अव्वल खेळाडू सुद्धा होता. या दुर्घटनेत त्याचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. तर या घटनेची माहिती अर्नाळा सागरी पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होऊन पुढील तपासाला सुरुवात केली आहे.